नमः सर्वेभ्यः. माझे नाव रमा विवेक पुंडे. मी जळगावची राहणारी. संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थे मार्फत पंचम भव्य राज्यस्तरीय श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मला चतुर्थ गटातून द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. ही स्पर्धा आयोजित करण्यासाठी मी श्री आदिनाथ सातपुते सरांचे खूप धन्यवाद मानते की त्यांनी आमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी संस्कृत संस्कृत भाषेची गोडी लागावी म्हणून अथक प्रयत्न केले. मला आज माझे पारितोषिक प्राप्त झालेले आहे. तर आपण बघूया माझ्या पारितोषिकात काय काय आहे. माझ्या पारितोषिकात हे पाकीट, ज्याच्यात काही शुल्क आहे. त्याच्यानंतर हे कवी कोपकलापः हे पुस्तक,
सगळं व्यवस्थित मांडलं मेडल.
त्याच्यानंतर हे मेडल आणि दोन प्रमाणपत्र.
प्रमाणपत्र. मेडल दिसू दे.
नमस्कार, माझं नाव जान्हवी ओम दांडेकर. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलच्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत चतुर्थ गटात सहभाग घेतला होता. या स्पर्धेत मला तृतीय पारितोषिक प्राप्त झाले. या स्पर्धेच्या बक्षिसाचं स्वरूप आपण पाहूया. हे तृतीय पारितोषिक मिळाल्याचे प्रमाणपत्र, त्यासोबत आंग्ल संस्कृत कोशः हे पुस्तक, हे सहभाग प्रमाणपत्रक, रोख रक्कम आणि मेडल. धन्यवाद.
हे मी बक्षीस माझ्या आजोबांकडनं स्वीकारणार आहे.
असं असं उभं कर म्हणजे दिसेल तसं.
नमस्कार, मी शिरीष परीक्षित वेर्णेकर, इयत्ता दहावी, न्यू होरायझन स्कॉलर स्कूलमधून स ठाणे इथून संस्कृत संस्कृती संवर्धन या संघाने आयोजित केलेल्या संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये भाग घेतला होता व त्यात मला चतुर्थ गटातून उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले आहे. आता मला त्यांचे पारितोषिक आलेले आहे, तर आपण ते उघडून पाहूया. सर्वप्रथम त्यात त्यांनी ही दोन प्रमाणपत्र दिले आहे. पहिले प्रमाणपत्र मला सहभागी होण्यासाठी मिळाले आहे व त्यांचे दुसरे प्रमाणपत्र मला उत्तेजनार्थ पारितोषिकाबद्दल आहे व त्यासोबतच त्यांनी मला एक संस्कृतचं पुस्तक दिलेलं आहे, त्याचे नाव आहे हास्य मंजिरी व मला संस्कृत संस्कृती संवर्धन संघाकडून दोनशे रुपये पारितोषिकची रोख रक्कम म्हणून मिळाली आहे. आता मी हे दोघी सगळं माझ्या जे घरातील वरिष्ठांकडून स्वीकारतो. आता मी आदिनाथ सातपुते सरांचे व संस्कृत संस्कृती संवर्धनाचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच मला या स्पर्धेत भाग घेण्याची संधी मिळाली. धन्यवाद.